नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil, तुमची दोस्त, घेऊन आले आहे आजच्या टेक जगातली एक धमाकेदार बातमी. रॉकेट. असं समजा की ChatGPT म्हणजे OpenAIचं ते टेक्स्ट जनरेट करणारं AI November 2022मध्ये लॉन्च झाल्यापासून अक्षरशः मार्केटमध्ये आग लावली आहे. हो. सुरुवातीला फक्त एसेज, कोड किंवा छोटा टेक्स्ट प्रॉम्प्ट देऊन कामं सोपी करण्यासाठी आलेलं हे टूल आता तब्बल 300 मिलियन वीकली ॲक्टिव्ह युजर्सचं एक महाकाय प्लॅटफॉर्म बनलंय. बापरे! आणि 2024, अरे बाप रे, OpenAIसाठी हा खरंच खूप मोठा वर्ष ठरला. ॲपलसोबत पार्टनरशिप करून त्यांनी ॲपल इंटेलिजन्स फीचर आणलं, मग आलं GPT-4o voice कॅपॅबिलिटीजसोबत आणि बरंच काही. पण सगळ्यात जास्त चर्चा झाली ती त्यांच्या Sora या टेक्स्ट टू व्हिडिओ मॉडेलची. कधा. पण मित्रांनो, एवढं सगळं घडत असताना OpenAIमध्ये थोडी इंटरनल ड्रामा पण झाली. इलिया सुत्स्केवर आणि मीरा मुरातीसारखे मोठे लोक कंपनी सोडून गेले. इतकंच नाही तर कॉपीराईट उल्लंघनाचे आरोप आणि Elon Musk यांच्याकडून केस पण झालीय. आणि आता 2025मध्ये OpenAIला वाटतंय की ते चायनीज रायव्हल्स जसं की डीप सीक यांच्यापासून मागे पडत आहेत. त्यामुळे ते वॉशिंग्टनसोबतचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत, एक मोठा डेटा सेंटर प्रोजेक्ट हाती घेत आहेत आणि इतिहासातील सगळ्यात मोठ्या फंडिंग राऊंड्सपैकी एक जमा करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. आणि एक जबरदस्त पार्टनरशिप ऐका, OpenAI आता Walmart पण जोडलं गेलंय. करो. याचा अर्थ तुम्ही ChatGPT वापरून प्रॉडक्ट्स शोधू शकता, मील्स प्लॅन करू शकता आणि अगदी खरेदी पण करू शकता. लवकरच थर्ड पार्टी सेलर्ससाठी पण हा सपोर्ट येणार आहे. हे सगळं तर ठीक आहे, पण आताचा आकडा ऐकून थक्क व्हाल. ChatGPTचे 800 मिलियन वीकली ॲक्टिव्ह युजर्स झालेत. खरंच, कन्झ्युमर्स, डेव्हलपर्स, एंटरप्राइजेस आणि गव्हर्नमेंट्समध्ये याची ग्रोथ जबरदस्त आहे. OpenAI आता ChatGPTमध्ये थेट ॲप्स बनवण्याची सुविधा पण देत आहे. Booking.com, Expedia, Spotify, Figma, Coursera, Zillow आणि कॅनवासारखे मोठे प्लेयर्स तर आधीपासूनच ऑनबोर्ड आहेत. ऑसम! लहान मुलांसाठी पण एक खास अपडेट आहे. OpenAI आता ChatGPTमध्ये पॅरेंटल कंट्रोल्स आणत आहे. म्हणजे पॅरेंट्स आता मुलांचे अकाउंट्स लिंक करू शकतील, सेन्सिटिव्ह कंटेंट लिमिट करू शकतील आणि अगदी व्हॉइस मोड किंवा इमेज जनरेशनसारखी फीचर्स पण डिसेबल करू शकतील. सुरक्षित. आणि एक नवीन फीचर, पल्स. अरे वा! हे फीचर तुम्हाला रात्रीतच तुमच्या दिवसाचं पर्सनलाइज्ड मॉर्निंग ब्रीफिंग देतं, म्हणजे प्रो ॲक्टिव्ह असिस्टन्स मिळणार, खास करून प्रो सबस्क्रायबर्ससाठी. USP काय आहे माहितीये? इन्स्टंट चेकआउट, बाजार. आता USमधले युजर्स Etsyवरून आणि लवकरच 1 मिलियन Shopify मर्चंट्सकडून थेट ChatGPTमधून खरेदी करू शकतील. प्रॉडक्ट्स ब्राउज करा, रिव्ह्यूज वाचा आणि एका टॅपमध्ये पेमेंट करा. ऑसम!
ChatGPT गो प्लॅन तर मस्तच आहे अगदीच. इंडोनेशियामध्ये फक्त RP 75,000मध्ये मिळतोय. इंडियामध्ये तर आधीपासूनच लॉन्च झाला आहे. हा प्लॅन तुम्हाला फ्री व्हर्जनपेक्षा जास्त usage limits, image generation, file uploads आणि चांगली मेमरी देतो. CEO Sam Altman यांनी 18 वर्षांखालील युजर्ससाठी पण नवीन पॉलिसीज जाहीर केल्या आहेत. सेन्सिटिव्ह कन्व्हर्सेशन्स, फ्लर्टेशियस एक्सचेंजेस आणि सुसाईडबद्दलच्या चर्चांसाठी स्ट्रॉंग प्रोटेक्शन्स आणले आहेत. LLMच्या जगात हे सगळं घडत असताना TechTadka 24x7 तुमच्यासाठी असेच लेटेस्ट अपडेट्स घेऊन येत राहील. तोपर्यंत माहिती घेत रहा आणि टेक सॅव्ही रहा. मी Priyanka Patil, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद, धन्यवाद.